मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण शांतता रॅलीच्या पहिल्या टप्प्यातील दिनांक बारा जुलै रोजी जालना येथे होणाऱ्या भव्य महान विराट अशा रॅलीच्या तयारीसाठी गेल्या दहा बारा दिवसापूर्वी मराठा क्रांती भवन येथे बैठका घेऊन पूर्ण तालुकाभर फिरून जनजागृती करण्याबाबत नियोजन करण्यात आलं. त्याप्रमाणेच सर्कल वाईज काही गावांनी बैठका आणि रॅलीज काढून जनजागृती केली. परतूर तालुक्यातील संपूर्ण मराठा समाज उद्या जालना येथे होणाऱ्या रॅलीस उत्स्फूर्तपणे उपस्थित राहणार आहे. त्यासाठीच्या तयारीच्या संदर्भात तिथं कसं जायचं, कुठे थांबायचं, रॅलीमध्ये कसं सामील व्हायचं या संदर्भाची माहिती देण्यासाठी आज इथं आपण आहोत. उद्या जाताना वाहने हळू आणि संयमाने चालवावीत. एकाच रांगेत घाईगडबड न करता ओव्हरटेक करण्यात येऊ नये. आष्टीकडून येणाऱ्या वाहनांनी शक्यतो परतूर मार्गेच जावे. जालन्यात गेल्यानंतर परतूर आणि मंठा या तालुक्यातून म्हणजे जालनाच्या पूर्व दिशेकडून येणाऱ्या मराठा बांधवांनी आझाद मैदान आणि त्याच्या पुढील पूर्वेकडील जे रोड आहेत त्यावर एका लाईनमध्ये शिस्तीमध्ये वाहन पार्क करावे आणि त्यानंतर उतरून छत्रपती संभाजी महाराज छत्रपती महाराज या उद्यानाकडे सकाळी अकरा वाजता उपस्थित राहायचे. तिथे मनोज जरांगे पाटील जसे येतील तसं सुरुवात होणार आहे. काही जणांना हे अंतर लांब वाटत असेल, त्यांनी अंबड रिंग रोड मार्गे छत्रपती संभाजी महाराज उद्यान याच्या काही अंतरावर म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तिथपर्यंत यावे. पुढे जाण्याचा प्रयत्न करू नये, कारण पुढे वाहनांची गर्दी होऊ नये म्हणून पोलीस बंदोबस्त असणार आहे. परंतु जास्तीत जास्त वाहनधारकांनी हे आझाद मैदानावर थांबायचे आहे. शहरात कुठल्याही प्रकारची घाईगडबड न करता आपल्याला छत्रपती संभाजी महाराज उद्यानात थांबायचं आहे. तिथून रॅली सुरू झाल्याच्या नंतर तिचा समारोप छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी होणार आहे आणि पुतळ्याच्या ठिकाणी जे सहा मार्ग आहेत त्या तीनही मार्गांवरती सर्व मराठा बांधवांनी थांबून त्या सभेमध्ये उपस्थित राहायचे. सभेसाठी येणाऱ्या बांधवांनी जेवढी मदत करता येईल, पाणी, नाश्ता, जेवढी जालना शहरातील आणि जालना जिल्ह्यातील काही मराठा बांधवांनीच आयोजकांची व्यवस्था केलेली आहे तिचा शांतपणे उपभोग घ्यायचा आहे. घरून निघताना पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे शक्यतो सोबत छत्री, पाण्याची बॉटल आणि स्वतःचा डबासुद्धा सोबत ठेवावा. एवढी दक्षता पूर्ण मराठा बांधवांनी घ्यावी. आपल्याला मूकमोर्चाचा अनुभव आहे. ज्यावेळेस मूकमोर्चा निघाले होते त्यावेळेस लाखोंच्या संख्येनं आपण या जालना शहरात एकत्र आलो होतो. त्यावेळेस एक कागदाचा तुकडासुद्धा पाठीमागे रॅली संपल्यानंतर आपण ठेवला नाही, एवढी स्वच्छता त्या मूकमोर्चाची होती. परंतु हा मूकमोर्चा नाही, हा आत्ता जरांगे पाटलांचा ठोक मोर्चा आहे. या मराठी बांधवांच्या मोर्चाचं नेतृत्व आणि चेहरामान जरांगे पाटील असणार आहेत आणि त्यामुळे संपूर्ण परतूर आणि मंठा तालुक्यातील मराठा बांधवांना कळकळीचं आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी एकानेही घरी थांबायचं नाही. संपूर्ण महिला पुरुष ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. आजचा आता जागृतीचा शेवटचा दिवस आहे म्हणून परतूर आणि मंठा तालुक्यातील ज्या गावांमध्ये आजपर्यंत बैठक झाली नाही अशी विनंती आहे की त्यांनी आजच्या आज आपल्या गावामध्ये जाऊन स्वतःच्या घरचं लग्न आहे असं समजून आपल्या गावकऱ्यांना आमंत्रण द्यायचं आणि उद्याच्या रॅलीसाठी निघण्यासाठी त्यांना प्रवृत्त करायचं आहे, असंही यावेळी आवाहन करण्यात आलं आहे. समर्थ Gavkari News परतूरसाठी प्रतिनिधी सय्यद जुनैद.
बारा जुलैच्या जालना येथील रॅलीच्या संदर्भात गेल्या आठ दहा दिवसापूर्वी मराठा क्रांती भवन येथे बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये फिरून बैठका घेण्यात आल्या, सर्कल वाईज बैठका घेण्यात आल्या आणि संपूर्ण समाजामध्ये जागृती करण्यात आली आणि उद्याच्या रॅलीसाठी मोठ्या संख्येनं मराठा बांधव जालना इथं उपस्थित राहण्यासाठी संपूर्ण तालुक्यामध्ये तयारी झालेली आहे. या संदर्भाने आज माहिती देण्याकरता आम्ही या क्रांती भवनामध्ये इथं उपस्थित आहोत. माननीय महेश भैया आणि माझे सहकारी इथं आज उपस्थित आहोत. या रॅलीच्या संदर्भाने काही मुद्दे आपल्याला सांगायचे आणि मंठाच्या वतीनं आपल्याला संपूर्ण मराठा समाजाला आव्हान करण्यात येत आहे. आणि आजच्या ह्या संध्याकाळी जी आजची एक संध्याकाळ बाकी आहे, या संध्याकाळच्या वेळामध्ये आपापल्या गावामध्ये जर रॅली काढली नसेल, बैठक घेतली नसेल उद्याच्या रॅलीसाठी तर ती घ्यायची असं आव्हानसुद्धा आज या परतूर तालुक्यातील या लो मराठा बांधवांना करण्यात येत आहे आणि उद्या साठी लोकांना प्रवृत्त करण्यासाठीचं हे तयारी करण्यात यावी असं आव्हान करण्यात येत आहे.
अ, सर, सत्ताधारी आणि विरोधी जे पक्ष आहे आरक्षण देणार की नाही ह्याच्यामध्ये आप- आपला काय मत आहे?
खरं तर आपण आज ह्या रॅलीच्या संदर्भातच आपण बोलणार आहोत, परंतु आपण जे विचारलं आहे की सत्ताधारी आणि विरोधी पक्ष जे आहे हे हे आरक्षण देण्याच्या मनस्थितीत नाहीत. आपण गेलं वर्ष वर्षभर झाले पाहतो, हे दोन्ही दोन्ही जे आहेत हे एक मारल्यासारखं करतो आणि एक रडल्यासारखं करतोय आणि आरक्षण देण्याचं कुठलीही मानसिकता यांच्यामध्ये नाही. काल विरोधी पक्ष नेत्यांनी ह्या बैठकी बैठकीवर मुख्यमंत्र्यांनी ठेवलेल्या बैठकीवर बहिष्कार केलेला आहे आणि सत्ताधारी पक्षानं कुठलाही निर्णय घेतला नाही आणि हे अशा पद्धतीनं त्यांचं रडगाणं हे चाललेलं आहे आणि मराठा समाज आणि संपूर्ण समाज हे पाहतोय की हे आरक्षण देण्याच्या मनस्थितीत नाही.
होणार आहेत. उद्या पाऊस आला, वारा आला, काही आला तरी मनोज दादा जरांगे पाटील यांची रॅली लाखोच्या करोडोच्या संख्येने निघणार म्हणजे निघणार.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.